आदरणीय स्वामी भक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण विसावं, स्वामींची पत्रे आणि स्फुटकाव्ये याचा भाग आठवा. पुणे. पुण्यात इतर अनेक कार्यक्रमांबरोबरच परमपूज्य आचार्य किशोरजी व्यास यांची परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवनदर्शन या विषयावर हिंदीमध्ये एकवीस ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार तीन अशी तीन प्रवचनं रामकृष्ण मंदिर प्रांगणात म्हणजे रामकृष्ण मिशन आश्रमात आयोजित केली होती. तीनही प्रवचनांना शेकडो भाविकांची रीघ लागली होती. मंदिराचं प्रांगण आणि परिसर श्रोत्यांनी फुलून गेला होता. आचार्य किशोरजी नेहमी जशी श्रोत्यांना भागवत कथा ऐकून तृप्त करतात, अगदी तशीच आपल्या सिद्ध वाणीनं स्वरूपानंद जीवनगाथा ऐकवून श्रोत्यांच्या कानामनाचं पारणं फेडलं आणि सांगता कार्यक्रमाचा कळस चढवला. या तीनही प्रवचनांना रामकृष्ण आश्रमाचे प्रमुख स्वामी भौमानंद उपस्थित होते. योग असा की परमपूज्य स्वामींच्या जन्मशताब्दीची सुरुवात आचार्य किशोरजींच्या भागवत प्रवचनानंच झाली होती. स्वामी चरित्र तर मोठ्या श्रद्धेनं भक्तिभावात भिजवून कथन केलंच, पण त्याचबरोबर महाराष्ट्रातली थोर संत परंपरा मराठी मुलखाबाहेर न जाता महाराष्ट्रातच सीमित राहिली, ही आपल्या मनीची व्यथाही व्यक्त केली. आचार्य म्हणाले, महाराष्ट्र हे जसं सागरभूमीचं आकर्षण तसंच संतांची भूमी म्हणूनही त्याची मनस्वी ओढ. असे संत दुसरीकडे नाहीत, आहेत ते आकाशात अधूनमधून चमकणाऱ्या चांदण्यांसारखे. अध्यात्म आणि तत्वज्ञान मराठीत सर्वात जास्त. अध्यात्म साहित्याचा अवकाश प्रदीर्घ आकाशदर्शन अथांग, चांदण्यांची चमचम उदंड, तुडुंब सरोवर. एक महासागर पण कालवे नाहीत. फुलांचा वास न येणं हा फुलांचा दोष नाही, वाऱ्याचं करण ते पण. महाराष्ट्र भूमीत संतांची मालिका आहे, प्रदीर्घ परंपरा आहे. ज्ञानेश्वर, एकनाथ, नामदेव, तुकाराम तीच परंपरा स्वामी स्वरूपानंदांची. त्यांची सोहम साधना न राहता सोहम भजन झालं. मराठी संतांची सोहम साधना परिपूर्ण, महाराष्ट्राबाहेरील संतांची अपूर्ण असे अनेक मौलिक विचार त्यांनी मांडले. सूर्य मावळला तरी संधीप्रकाश मागे राहतो, तशी किशोरजींची प्रवचनं संपली तरी त्यांनी आपल्या पावन वाणीनं गायलेल्या स्वरूपानंद कथेचा परिमल आणि आनंद श्रोते बरोबर घेऊन जात होते.
या शताब्दी सोहळ्यात श्री अनंत देसाई यांनी योजल्याप्रमाणे आनंदमंगल कार्यालयात प्रतिमासी एक याप्रमाणे वेगवेगळ्या आध्यात्मिक विषयांवर बारा प्रवचनं तसंच वर्षभर अनेक कार्यक्रम पुण्यातील स्वामी भक्तांनी साजरे केले. जन्मशताब्दी वर्ष कसं संपलं ते कळलंच नाही. आजही ते संपलं आहे हे मनाला पटत नाही. गेल्या वर्षभरातले कितीतरी कार्यक्रम पुन्हा पुन्हा डोळ्यापुढे उभे राहत आहेत. समाधी मंदिरातली कथाकीर्तनं, भजन पूजन, मनन चिंतन पुन्हा पुन्हा साद घालीत आहेत. स्वामी सेवकांचा तो एक अपूर्व सोहळा, विलोभनीय सत्संग. मला वाटतं स्वामी सेवकांच्या दृष्टीनं जन्मशताब्दीचं तेच खरं फलित, तोच प्रसाद. चांदण्यातून चालताना चांदोबाही आपल्याबरोबर येत आहे असं वाटतं. घरी येऊन दार लावलं तरी थोड्या वेळाने दार उघडून फटीतून पाहिलं तरी चांदोबा तिथं उभा असतोच. याच पुण्याईवर आता पुढची पाऊलवाट व्हायची. पंचांगाची पानं उलटली तरी गेलेलं वर्ष, ती तिथी पुन्हा कशी हाती लागणार? तो नेत्रसुखद जन्मशताब्दी सोहळा, ते आनंद उधळीत गेलेलं वर्ष पुन्हा आपल्या वाटणीला कसं येणार? पण मोगऱ्याची, प्राजक्ताची फुलं आपल्या हाती नसली तरी नुसत्या कल्पनेने सुद्धा ती नाजूक फुलं आपल्याला दिसतात. गंध दरवळतो. इथे नकळत श्रीमद भगवद्गीतेतल्या तच्च संस्मृत्य संस्मृत्य रूपम अत्यद्भुतम हरेः विस्मयो मे महान राजन हृष्यामे च पुनः पुनः. तर खुद्द श्रीमद परमहंस स्वामी स्वरूपानंद आपल्या भावार्थ गीतेत आपल्या मनीचा भावार्थ, आपली भावना अशी व्यक्त करतात. विस्मय वाटे चित्ती दाटे आनंदाचे भरते आम्ही स्वामीचरणी लीन. सामान्य सेवक आता वाट पाहत आहोत ती जन्मशताब्दीच्या दशकपूर्तीची, रौप्य महोत्सवाची, सुवर्ण महोत्सवी सोहळ्याची. हा लेख गो रा जोशी यांनी लिहिला होता. स्वरूप अमराई. गेल्या काही वर्षात घसरणारे व्याजदर व वाढता खर्च याची तोंड बिणवणी करण्याच्या दृष्टीनं एखादी लहानशी बाग घेऊन ती वाढवावी असा सेवा मंडळाचा विचार होता. त्याकरता थोडीफार तयारीही करण्यात येत होती, परंतु काही कारणानं हा विचार थोडा मागे सारावा लागला. परंतु श्री स्वामींनाही हा विचार आवडला असावा किंवा कदाचित त्यांच्याही मनात तशी कल्पना असावी, म्हणूनच त्यांच्या प्रेरणेनं गोळप इथल्या जोशी बंधूंनी आपली सोळा सतरा एकर कातळ जमीन आपणहून विना अट देणगी म्हणून संस्थेला दिली.
जागेच्या डेव्हलपमेंटचं आणि झाडे लावण्याचं काम स्वरूप आमराई प्रकल्प या नावाने पूर्ण झालं आहे आणि त्यास भक्तांचा सक्रिय सहभाग तसंच देणग्याही मिळाल्या आहेत. स्वरूप आमराईमध्ये जवळजवळ सातशेहून हापूस आंब्याची कलमं लावून झाली असून काही झाडांना फळंही धरू लागली आहेत. स्वामीजींच्या कृपेनं हे एक फार मोठं काम सेवा मंडळाकडून झालं आहे. साधक हो, या भागाबरोबरच आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथाचं वाचन आज समाप्त होत आहे. वाचनाचा हा ओघ असाच कायम ठेवण्यासाठी काहीच दिवसात एका नवीन पुस्तकाच्या वाचनाला आरंभ करणार आहे. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.